शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या तुरीची पोझिशन तुम्ही बघता, सध्या चांगल्या कळी अवस्थेत तुरीची पोझिशन आहे. आता यामध्ये सोयाबीन निघाल्यानंतर आंतरमशागत कोणती घ्यायची याविषयी आपण बोलणार आहोत. तसं जर पाहिलं तर तुरीमध्ये आंतरमशागतीचं एवढं जास्त प्रमाणात काही रोल नसतो. मी स्वतःचं जर सांगायचं झालं तर मी स्वतः तुरीमध्ये आंतरमशागत करतच नाही. त्याचं कारण असं की जेव्हा जमीन हे चांगल्या प्रकारे क्रॅक होते तेव्हाच तुरीमध्ये फुलांची संख्या आणि तुरीचं फुटण्याचं जे प्रमाण आहे ते चांगल्या प्रकारे होतं. आणि यामध्ये चूक लक्षात जर घेतली तर तुम्ही जवळपास जेमतेम आता बरेच शेतकरी रोटावेटर मारतात. भले काही जमिनीत रोटावेटर चालतं आणि मारावंच लागतं, त्याला काहीच अपवाद नाही. पण ज्या जमिनीत म्हणजे जी काळीची जमीन आहे त्यामध्ये तुम्ही जर एक प्रयोग करून बघितला तर निश्चितपणे तुम्हाला फरक हा भरपूर जास्त प्रमाणात फरक दिसू शकतो. जर तुम्ही रोटर मारतच असाल तर माझं असं काही म्हणणं नाही की रोटर मारूच नका म्हणून, पण तुम्हाला जर पाहायचं असेल तर 2 ते 3 फाट्या तुरीच्या हे रोटर बाकीच्या याच्यात रोटर मारा आणि 2 ते 3 फाट्यांमध्ये रोटर मारू नका, म्हणजे तुम्हाला रिझल्ट समोर दिसून जाईल. कारण रोटरमुळे काय होतं मित्रांनो, जे तुरीमध्ये फटीमध्ये जो मरा पडतो त्यामुळे शेत हे क्रॅक होण्याचं प्रमाण जे आहे ते खूप कमी होतं आणि क्रॅक होत नसल्यामुळे तूर फुटायला खूप उशीर होतो, म्हणजे फुलावस्थेत यायला खूप उशीर होतो. साध्या भाषेत म्हणायचं झालं तर तूर खूप जास्त प्रमाणात थंडावते आणि फुटण्यासाठी खूप जास्त वेळ घेते. त्यासाठी रोटर मारणं मी शक्यतो टाळतो, पण तुम्ही जर रेग्युलर रोटरचा वापर करत असाल तर करू शकता, पण सोबत 2 ते 3 फट्या तुम्ही रोटर मारायचे सोडून द्या, म्हणजे तुम्हाला फरक दिसेल आणि पुढच्या वर्षीसाठी हा प्रयोग तुमच्यासाठी चांगला फायद्याचा ठरू शकतो. आणि काही लोक जे पंजी मारतात त्यांना म्हणजे कल्टिवेटर जे असतं 5 फाळांचं, त्यांना एकच सांगू इच्छितो की जे 5 फाळांचं कल्टिवेटर असतं त्यामधले जे मागचे फाळ असतात ते थोडे वर केले तर चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होऊ शकतो. जेणेकरून समोरचे जे 2 फाळ आहेत तेच तुरीच्या मधोमध लावायचे आणि साईडनं जे तुरीच्या जवळून जे फाळ चालतात ते थोडे वरच ठेवायचे, वर म्हणजे चांगलेच वर ठेवायचे, जेणेकरून तुरीच्या मुळांना इजा होणार नाही. आणि पाऊस जर आला नाही तर तुम्ही जर जास्त प्रमाणात डीप लावून जवळून तुरीच्या जर ते कल्टिवेटर मारलं तर पाऊस जर आला नाही तर खूप जास्त प्रमाणात नुकसान होतं. त्यासाठी मधातच कल्टिवेटरचे फाळ लावा.
आणि रोटर जर मारायचं असलं तर एक 2-3 फाटा तुरीच्या फटीमध्ये रोटर मारू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रिझल्ट दिसून जातील. आणि आता आपलं सोयाबीन नुकतंच तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मशागत करणारच नाही आहोत, त्यामुळे तुम्हाला पण रिझल्ट दिसू शकतात की मशागत न केल्याने रिझल्ट कसे दिसतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपण 2 ते 3 दिवसात स्प्रे पण घेणार आहोत, त्याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय जवान, जय किसान.